आणि यानंतर एक बातमी हत्याकांडासंदर्भातली. कुटुंबाचा विरोध डावलून एका व्यक्तीनं लग्न केलं, मात्र जिच्यासाठी कुटुंबाचा विरोध पत्करला त्या पत्नीनंच त्याची निर्घृणपणे हत्या केली. आणि धक्कादायक बाब म्हणजे त्याच्या मृतदेहाचे असंख्य तुकडे करून सिमेंटच्या ड्रममध्ये भरले. इतकं सगळं क्रौर्य करून तिनं शिमल्याला जाऊन प्रियकरासोबत अय्याशी देखील केली. अंगाचा थरकाप उडवणारी ही गोष्ट आहे सौरभ राजपूतची. पाहुयात काय घडलंय नेमकं या रिपोर्टमधनं. पती पत्नी और वो, मेरठच्या सौरभ राजपूतची निर्घृण हत्या. पतीचे तुकडे करून भरले सिमेंटच्या ड्रममध्ये. पतीला मारून पत्नी प्रियकरासोबत पिकनिकला. हा जो दिसतोय तो आहे सौरभ राजपूत. या जगात त्याचा आता फक्त फोटोच उरलाय, कारण स्वतः सौरभ राजपूत आता या जगात नाही. सौरभ राजपूतची अत्यंत निर्घृणपणे, निर्दयीपणे हत्या करण्यात आलेली आहे. धक्कादायक बाब म्हणजे सौरभची हत्या त्याची पत्नी मुस्कान रस्तोगी हिनंच केली आहे आणि तिला साथ दिली आहे तिचा प्रियकर साहिल शुक्लानं. कुणाच्याही अंगाचा थरकाप उडेल अशा प्रकारे सौरभ राजपूतची हत्या करण्यात आलेली आहे. 35 वर्षीय सौरभ राजपूत मर्चंट नेव्हीमध्ये कामाला होता. त्यानं 2016मध्ये मुस्कान रस्तोगीसोबत कुटुंबियांचा विरोध असताना सुद्धा लग्न केलं. त्यानंतर सौरभ आणि मुस्कान 6 वर्षांच्या मुलीसोबत भाड्याच्या घरात राहत होते. 24 फेब्रुवारीला मुस्कानच्या वाढदिवसासाठी सौरभ लंडनहून आला. त्यानंतर सौरभ अनेक दिवस गायब झाला आणि त्यामुळं संशय वाढला. तपासात सौरभची हत्या झाल्याचं उघड झालं. पत्नी मुस्कानला अटक करण्यात आली. मुस्काननं प्रियकर साहिल शुक्लाच्या मदतीनं सौरभची हत्या केल्याचं उघड झालं. सौरभच्या मृतदेहाचे तुकडे सिमेंटच्या ड्रममध्ये भरून मुस्कान आणि साहिल पिकनिकला गेले.
और बाद में वहाँ पर जो गली मोहल्ले के लोग थे उन्होंने बताया कि ये तो घूमने चली गई थी। बाद में मकान मालिक ने उसको खाली करने के लिए कह रखा था कि भाई यहाँ से कमरा खाली कर दो, हम काम करवाएंगे। फिर वो जो उन्होंने सीमेंटेड वगैरह ड्रम वगैरह था उसको भर रखा था। उसके बाद वो लोग लेके जाते तो उनसे मजदूरों से उठा नहीं।
सौरभ राजपूतचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आल्यानंतर ही हत्या किती निर्घृणपणे करण्यात आली याची कल्पनाच न केलेली बरी. सौरभच्या गळ्यावर चारही बाजूंनी वार झाल्याच्या खुणा, डावा कान जबड्याच्या खाली खोलवर जखमा, सौरभचं धड शरीरापासून वेगळं केल्याचं उघड, छातीवरही 9 सेंटीमीटर खोल असणारे घाव.
मिळालेल्या माहितीनुसार मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल शुक्ला हे ड्रग्जच्या आहारी गेले होते. सौरभ हा मुस्कानला घर खर्चासाठी दरमहा लाखभर रुपये लंडनहून पाठवायचा, पण मुस्कान हे पैसे साहिलला देत होती आणि साहिल हे पैसे ड्रग्ज आणि बेटिंगमध्ये उडवत होता, अशी ही माहिती आता समोर येते. आता ही तुरुंगात असताना त्या दोघांना ड्रग्ज विना जगणं मुश्किल बनलंय, म्हणून पोलिसांनी या दोघांचं समुपदेशन सुरू केलंय.
उसमें पुलिस ने दोनों अभियुक्तों को गिरफ्तार कर जेल भेजा है, जिसमें कि 14 दिन की न्यायिक रिमांड उनको मजिस्ट्रेट महोदय द्वारा दी गई है। साथ ही जो साक्ष्य हैं, जिसमें कि उनके जो फॉरेंसिक एविडेंस हैं, घटनास्थल के जो वीडियो फोटोग्राफी है, जो उनके बयान हैं, जो उनके परिजनों के बयान हैं, उनके मोबाइल की जांच लैब द्वारा करवाई जाएगी। साथ ही जो उनके पूर्व के संबंध रहे हैं, उन संबंध में सारी सूचनाएं और साक्ष्य पुलिस द्वारा एकत्रित किए गए हैं।
पती पत्नीचं नातं हे विश्वासाचं आणि प्रेमाचं असतं. मात्र सौरभ राजपूतची हत्या ज्या पद्धतीनं झाली आहे ते पाहता या नात्यालाच काळीमा फासला गेलाय. त्यामुळे सौरभ राजपूतच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी अशी मागणी आता होऊ लागलेली आहे. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.